अं, पोरींनी पण जर आई बापाला सांभाळलं तर त्यांना तो बरोबरीचा सारखा हिस्सा दिला गेला पाहिजे.
ढेकळात काम करायला जा म्हणे. काय म्हणे ढेकळं गोळा करा. वैतागून गेली मी कामाला.
काय काय झालं?
काय वाटे हे हे काम करायचे मीच का?
आता आपली ती पूर्वज ज्यांनी दिलेली जमीन आहे आपल्याला ती कसावत लागेल ना.
पण माझ्या बापाने तुम्हाला काय सांगितलं होतं की हे ही शेतातले काम करणार नाही, तुम्ही मला तेच काम सांगता ते.
बरं तू वय बाजूला, आम्ही दादा आणि मी करून घेतो. दादा पण आला, चल ये दादा, चल रे.
हा.
करा बरे, तेवढी सुटका भेटेल मला.
दादा ये रे. अरे ऐक, मी का माहित, ऐक ना दादा, ताईचा फोन आला होता.
हा बोला.
ताई येणार.
आता
हा तू यायच्या आधी ना ताई येणार येणार आहे घरी.
हा. हा.
तर मग बघू आता काय ती बोलली, मी अर्धा तासात पोहोचतीये, तर येईल बोती.
ती बाई परत येणार आहे काय आता?
हा
आताच तर येऊन गेली मागे.
हा येणार आहे, जाऊ दे आता, भावाचं घर आहे, येतीये.
किती कटकटी बाई आहे ती.
तुला काय बोलती का ताई आल्यावर?
मला ताण होतो बाई त्या बाई.
काय तू
झाले काम करून?
आल्या का ताई? कशा आहे तुम्ही?
तो तोंडाकडे बघून तर वाटतंय तुला लय आनंद झाला मला बघून.
माझं तुम्ही कधी मध्ये येतात आनंदच होईल ना मला.
झालाच पाहिजे, ननंद किती केलं तर.
मग चहा पाणी आणू का?
काय आली का तू? आली
मग शेतामध्ये कुठं चहा पाणी? तुमच्या काय शेतात काय बंगला बांधले काय चहा पाणी करायला?
बोलून घेऊ माणसांना, आपल्या इथं काय कमी आहे का माणसांची?
बरं ताई आली ना, तू बस ना, बस ना, बस.
हा आल्याबरोबर कटकटी नका सुरू करू, बसा जरा.
हा बस.
कुठं बसू? हा बस इथं. बरं मी काय म्हणते दादा ऐक, मी काय बसायला नाही आलेले.
बसा आता तिथे शेतातच बसा.
बरं काय चाललं शेतामध्ये, काय चालू आहे आपलं सध्या?
शेतामध्ये काही नाही आता, हे आता पाणी पाणी नाही काही नाही चालू आहे आता आपलं हे थोडीशी मशागत काहीतरी.
हा ना, आपल्याला किती एकर शेती आहे रे दादा?
शेतीत आपलं का सतरा एकर शेती आता इथे,
सतरा एकर आहे. आणि जर आपण त्याच्यामध्ये जर तीन भाग केले तर किती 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 एकर होती?
म्हणजे तीन भाग करायचे आता.
हा
तू अशी काय विचारती तीन भाग म्हणजे?
अरे आता मग मला पोरा शिक्षणाला पैसे पाहिजे, मला माझा हिस्सा पाहिजे शेतीमधला.
अरे बापरे, हिस्सा?
हा
काय बाई, ही बाई तर हिस्सा मागायला आली पार.
हिस्सा मागायला आली म्हणजे हक्क आहे माझा, माझ्या आई बापाची जमीन आहे. तू कस काय म्हणते असं हिस्सा मागायला आली? मला शेतीमध्ये हिस्सा पाहिजे.
आता किती बहिणी आहे, त्यांनी हक्क सोड प्रमाणपत्र देऊन टाकले आणि भावांनाच दिली जमीन. आता तुम
मग मी का बरं तसं करू? आता आहे म्हणून मागते, नसते तर मी नसती मागितली.
तुमच्याकडे काय कमी आहे का ताई?
ठीक आहे चालेल ना मग, चालेल चालेल.
पण
एक काय एक काम करू आपण आहे ना, तिन्ही हिस्से सारखे करू आणि आई वडिलांना पण आहे ना एकच्याकडे एकदा तुमच्याकडे एकदा असं करून घेऊ मग.
हा नाही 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 मी का बरं सांभाळू? मी माझ्या घरचे सांभाळू का तुमच्या आई बा आपल्या आई बाप
अरे पण दादा
हा
सांभाळू?
तुला काय कळतंय का, आपल्या वडील जमीन आहे, त्याचे तीन हिस्से करायचे, तुला काय समजतं का? आपण
हिस्से करून घेऊ पण मग आई वडिलांना पण सांभाळायला पाहिजे ना.
अरे पण मग आपल्या आई वडिलांचे तुकडे झाल्यासारखेच होईल ना ते.
नाही नाही नाही, हे भाऊ बोलतात ते एकदम बरोबर आहे.
एक एक वर्ष करून घेऊ मग, एक वर्ष तुम्ही सांभाळा, तुम्ही त्यांचा दवाखान्याचा खर्च करा, तुम्ही सगळं जे आहे ना तुम्ही एक वर्ष सांभाळून बघ आई बाबांना, आणि एक वर्ष हे सांभाळतील, एक वर्ष मी सांभाळेल, असं करू मग.
हे असलं काय अजून कायदा बिदा लागून नाही आलेला. मी कोणाला सांभाळणार नाही. मला माझ्या वाट्याची जमीन द्यायची, मला बाकीचं माहिती नाही. मी पोलीस कंप्लीट करून देईन आणि कोर्टात केस
नाही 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 नाही, जमिनीचा
अहो
टाकेन.
तुम्हाला हिस्सा पाहिजे असेल तर तुम्हाला मग हे पण करावं लागेल.
ताई, इथं आपले संबंध तुम्ही कशाला खराब करता? इथं कोर्ट बिर्टाचं कोणी काय बोललंय का? इथं चांगलं समजून सांगताय नाही दोघे भाऊ.
नाही,
बरं मी काय म्हणतो ऐक, एक मिनिट ऐक, आम्ही बोलतो ना तर बघ. मी काय म्हणतो दादा, मग काय करायचं आता याच्यावर निर्णय?
बघू आपण विचार करू मग.
मला माझा हिस्सा पाहिजे, मी तशी घरी जाणार नाही. मला आज लगे लेखी लिहून द्यायचं का माझा तिसरा हिस्सा मला भेटणार. तुझा एक, दादा दादाचा एक आणि माझा एक. आणि मी आई वडिलांना सांभाळणार नाही, पहिलेच सांगते.
अगं असं थोडी राहतं, आई वडील आपल्या तिघांचे आहे ना ताई, अशी कसं काय बोलते तू?
आणि तिघांचे म्हणजे असं काय केलं तुम्ही माझ्यासाठी माझं लग्न झाल्यापासून?
अगं मग जे आमचं काय ते तुझंच आहे ना, तुला आता काय करायचं?
पोरीचं एकदा लग्न झालं का तिचं ती बघत असते.
तू नको सांगू मला. तू सहा सहा महिने आई बापाचीच जाऊन बसत आहे. मी येते का तुमच्या इथं? तू सांगते मला का तुमचं मला साडीचा पोळा माहित नाही.
हे ताईसाठी किती
बरं एक मिनिट, मी
आमच्या परीने आम्ही करतोच ना पण वर्षभर.
बरं नाहीच म्हणते अशी.
तुमचं आता लग्न लावून दिलं एवढं,
बरं एक मिनिट, मी दादा एक मिनिट एक मिनिट मी काय म्हणतो, थांबतो आता दादा आणि आम्ही ताई काय बोलतो, मग काय करायचं दादा तू सांग, काय निर्णय घ्यायचा आता याच्यावर?
बस ठरवा मग काय करायचं ते बघून घ्या.
ठरवा नाही, ठरवा बिरवा मला, मी पूर्ण निर्णय घेऊन आलेली. तुमच्याकडनं होत असेल तर बघा, नाही तर मी पोलीस स्टेशनला जाणार आणि त्यांना सांगणार का मला माझ्या वाटेचा हिस्सा पाहिजे, मी कोणाच्या आईबाप सांभाळणार नाही. माझ्या मागे माझा प्रपंच आहे, माझी दोन पोरं आहे, त्यांचे शिक्षण आहे, माझा नवरा आहे. एक तर मला दोनच एकर आहे माझ्या नवऱ्याला जमीन, दोन एकर मध्ये काय होतं?
म्हणजे तू आता छोट्याशा तुकड्यासाठी भावांना आता कोर्टात आणि पोलीस पायरी दाखवणार का ताई?
पोलीस केस आणि पाहिजे दाखवणार म्हणजे मग तुम्ही देऊन टाका ना खुशी खुशी मला माझा हिस्सा.
मग आता तुला स- दादा सांगतोय ना की एक वर्ष आईला सांभाळायचं, वडिलांना सांभाळायचं, त्यांच्या दवाखाना काही लागल कपडेला ते ते कर.
मी मला एक सांग, मी आई बाप मी का बरं सांभाळू? ते पोराचं कर्तव्य असतं.
मग आता हिस्सा तू मागायला आली ना, मग ते तर कर्तव्य आहे ना तुझं.
हिस्सा
आई वडील जसे
मग खायला
हिस्सा जर लागत असेल तर मग
आपले तसे कर.
बरं गोड लागतं आणि सांभाळायच्या नावाने
हे करावंच लागेल.
ए हिला समजून सांगा त्या बायकोला, मी मारीनच नाही दादा हिला.
माग.
ए तू शांत बस, आम्ही बोलतोय ना.
काल आलेली बोलायला लागली मधी मधी.
बरं ठीक आहे, तू शांत बस. आता तुला काय बोलतोय?
माझा हक्क नाही का बोलण्याचा?
कस काय हक्क आहे तुझा? आम्ही आमच्या आमच्या घरामध्ये अशा बाया नाही बोलती, तुमच्या घरामध्ये बोलत असेल बायकोला दाब नाही तर ब- ब- लय
मग
ए तू शांत बस ना, मी बोलतोय ना.
तमाशा घालल.
तुमचं तुम्ही निपटा.
बरं
दादा मला बाकीचं माहित नाही, मला लिहून द्यायचं आणि मला हिस्सा पाहिजे, मी तशी जाणार नाही.
ठीक आहे चालेल मग. आता ते पण मग आता जे आम्ही सांगतो तसं प्रमाणे करावंच लागेल.
मी आई बापाला सांभाळणार नाही, मी नाही तर पोलीस स्टेशनला जाऊन आता केस करून देईन.
आमची अट आहे पण एक, आमची एक अट आहे,
आई बापाला सांभाळणार नाही तर मग हिस्सा पण भेटणार नाही.
काय
तुला आई वडिलांना वर्षभर सांभाळावं लागेल, त्यांना दवाखाना कपडेला ते करावं लागेल तर हिस्सा भेटल. मान्य असेल तर ठीक, नाही तर हिस्सा भेटणार नाही.
सारखा हिस्सा द्यायला आम्ही तयार आहे, पण हे करावंच लागतील.
हा
आई बापाला सांभाळणं वर्ष वर्षभर आपण वाटून घ्या, वर्षभर तुझ्याकडे राहतील आई बाप, वर्षभर लहान भाऊ, वर्षभर मी.
मग मला एक सांगा, मी मी का सांभाळायचं?
सगळ्यांना हिस्सा जर सारखा लागत असेल तर हे करावंच लागेल.
माझे सासू सासरे कुठं पाठवू मी?
आता ते तू बघ, आता त्यांना तर तू हिस्सा दिलेला त्यांना भेटणारच आहे ना.
तू तुम्हाला हिस्सा पाहिजे, सांभाळायचंय नाही असं कुठे चालतं का ताई? तुमच्या मनानेच सगळं का?
मी
आता गेले मीच किती वर्ष आले सांभाळतोय, आता मोठ्या दादाला पण नाही होत, त्याच्यामुळे मीच सांभाळतोय ना आई वडील.
सांभाळतो काय उपकार करतो का? तुला जन्म नाही दिला का आई बापानी?
मग तुला पण दिला, तू आता कशी बोलतीये?
पण मग माझं लग्न आलं, पोरगी लोकांच्या घरचं धन असतं माहिती का?
काय मी आता इथे डोकं लावू नको, कटकट करू नको, आणि तू आता हिस्सा बिस्सा काय भेटणार, तू डायरेक्ट नीट.
आता सांगितलं ना दादांनी, जा आता तुम्ही इथून निघा निघा म्हण.
अय निघून जा म्हणजे, निघून जा म्हणजे, हा
ए
ए बाई तुला
निघून
ए ए
कळतं का नाही?
जा म्हणजे,
ए
ए
ए अरे काय चाललंय,
अगं ए
काय चाललं रे बाई?
सोडा सोडा.
ए शिल्पा
जा म्हणजे काय चाललंय?
ए अरे आता हा
सोड का माझ्या ताईला,
जा तुम्ही.
गावात तमाशा करायचा आहे का?
सोडतो.
चला सोडा.
हे बाईला दाखवते का आता?
अगं सोड
नाही नाही
मी
सांगितलं ना तुला, सोड
हा
जातच नसते आता इथून.
तू.
नाही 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 जावंच लागेल.
अगं ऐक ना तू,
चल चल
तुझ्या बायकोला काही समजून
ए बाई,
चला चला
सांग बाईल्या.
ए बाई, आमच्या भर संसारात
सरका. हा
अगं ऐक तू, सोड
तू खेळ नको करू. हे बघ आता आमच्यात
नाही नाही चला चला
सोड सोड
भांडणं होतील तुझ्यामुळं.
चला बाजूला निघा.
सोड.
मी हिस्सा घेतल्याशिवाय राहणारच नाही.
हे आता नाही नाही.
ए बाई, जाय जाय, कोर्ट दाखवून काही दाखव आम्हाला, जाय. ही अशी कटकटी बाई, म्हणून मला ही बाई आली ना, मला पटतच नाही.
अ, पोरींनी पण जर आई बापाला सांभाळलं तर त्यांना तो बरोबरीचा सारखा हिस्सा दिला गेला पाहिजे. असं शासनाने त्याची दखल घेतली पाहिजे आणि असा जी आर म्हणजे कायदा झा- लागू झाला पाहिजे.